आज या ठिकाणी अंजनडोह या गावामध्ये मयत महादेव बन्सी रणदिवे यांनी आत्महत्या केलेली होती. या प्रकरणाला साधारणतः 38 दिवस पूर्ण झालेले आहेत. यामध्ये पोलीसांच्या निष्क्रियतेमुळे या ठिकाणी आरोपीला अटक करण्यात आलेली नव्हती. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये या घटनेच्या प्रतिक्रिया ह्या फार मोठ्या प्रमाणात उपटत होत्या. या ठिकाणी मयत महादेव रणदिवे यांनी आत्महत्येचं जे कारण आहे ते कारण त्यांनी एका व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. आत्महत्या करण्यापूर्वी त्यांनी एक व्हिडिओ बनवला आहे आणि त्या व्हिडिओमध्ये त्यांनी आरोपीची नावं घेतली असताना देखील या ठिकाणी पोलीस प्रशासन त्यांना अटक करण्यामध्ये दिरंगाई करत होते. या संदर्भात करमाळा तालुक्यामध्ये अनेक आंदोलन करण्याचा प्रयत्न या ठिकाणी कार्यकर्त्यांनी केलेला आहे, परंतु या ठिकाणी कार्यकर्त्यांनी आंदोलन केल्यानंतर देखील या ठिकाणी आरोपीला अटक केली जात नव्हती. ही दुर्दैवाची बाब होती. संपूर्ण समाजामध्ये ॲट्रॉसिटी ॲक्ट हा एक संरक्षण कायदा आहे. आज संपूर्ण भारतामध्ये जे दलित समाजावर अन्याय अत्याचार केले जातात, या संदर्भात या लोकांना प्रोटेक्शन देणारा जो कायदा आहे तो ॲट्रॉसिटी ॲक्ट कायदा आहे. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नॅशनल सॅम्पल सर्व्हेची आकडेवारी पाहिली, संयुक्त राष्ट्रसंघाचा अहवाल जर पाहिला तर या ठिकाणी दलितावरचे अन्याय अत्याचार यांच्या वाढीमध्ये प्रमाण जास्त वाढलेलं आहे. ह्या ज्या घटना आहेत ह्या घटना रोखण्यासाठी 1989मध्ये ॲट्रॉसिटी ॲक्टची निर्मिती करण्यात आली आणि या अंजनडोहच्या प्रकरणामध्ये ॲट्रॉसिटी ॲक्टसाठी या कायद्याखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ॲट्रॉसिटी ॲक्टखाली गुन्हा दाखल झाल्यानंतर तात्काळ त्या ठिकाणी आरोपीला अटक केली पाहिजे. 24 तासामध्ये माननीय DYSP यांनी माननीय तालुका दक्षता नियंत्रण समिती ह्यांच्या जे तालुका अध्यक्ष असतात त्या माननीय तहसीलदार असतात, त्यांना 24 तासामध्ये ह्या प्रकरणामध्ये नेमकी पोलीस प्रशासनाने काय कारवाई केली आहे या संदर्भात त्यांना रिपोर्ट द्यावा लागतो, त्या संदर्भात त्यांना अहवाल द्यावा लागतो. तो अहवाल तात्काळ जिल्हा दक्षता नियंत्रण कमिटी यांचे चेअरमन माननीय जिल्हाधिकारी असतात, सामाजिक त्या समाज कल्याण हे त्या ठिकाणचे सचिव असतात, म्हणजे समाज कल्याणचे अधिकारी हे सचिव असतात. जिल्हा दक्षता व नियंत्रण कमिटीचे अध्यक्ष आणि चेअरमन हे माननीय जिल्हाधिकारी असतात आणि करमाळा तालुक्यामध्ये तालुका दक्षता व नियंत्रण कमिटीचे तालुका ह्या तहसीलदार असतात. यांनी 24 तासामध्ये रिपोर्टिंग केलं पाहिजे. मग यांनी रिपोर्टिंग नेमकं काय केलं, या ठिकाणी आरोपी का अटक केला जात नाही, या संदर्भात रिपोर्टिंग करणं हे अत्यंत गरजेचं असताना त्यांनी नेमकं रिपोर्टिंग काय केलं ह्या संदर्भात मग सांगतो ना की त्या ठिकाणी चौकशी झाली पाहिजे. या संदर्भात आम्ही समाज कल्याण अधिकारी, समाज कल्याण आयुक्त आणि अनुसूचित जाती जमाती कमिशनचे केंद्रीय चेअरमन यांना पुणे या ठिकाणी भेटलो. त्यांनी तात्काळ रिपोर्ट केला आणि त्या रिपोर्टमध्ये त्यांनी स्पष्टपणे असं नमूद केलं की आरोपीला अटक करण्यामध्ये दिरंगाई का होती आणि आरोपीला अटक करण्यामध्ये दिरंगाई होण्याच्या पाठीमागचं जो कारण आहे, त्या संदर्भात तात्काळ सोलापूर या ठिकाणी जिल्हा दक्षता व नियंत्रण कमिटीची बैठक त्या ठिकाणी बसवली पाहिजे आणि त्या ठिकाणी माननीय नागेश कांबळे यांना त्या बैठकीला बोलवलं पाहिजे, अशा प्रकारे सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी स्पष्टपणे सूचना केलेल्या आहेत. या ठिकाणी स्पॉटवर येऊन माननीय मसगी प्रादेशिक जिल्हा समाज कल्याणचे अधिकारी या ठिकाणी आले पाहिजेत. तर प्रशासन व्यवस्थेला या ठिकाणी जबाबदार धरलं जात आहे आणि या ठिकाणी अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक ॲक्ट 1989 जे कलम 4 आहे, त्या कलम 4नुसार या ठिकाणी आरोपीला अटक करण्यामध्ये दिरंगाई केली म्हणून माननीय DYSP, माननीय पोलीस निरीक्षक, माननीय पोलीस पाटील यांना त्या ठिकाणी सह आरोपी का करण्यात येऊ नये, अशा प्रकारची डिस्कशन चर्चा सुरू झाल्यामुळे या ठिकाणी त्यांना आरोपी अटक करण्याशिवाय पर्याय नव्हता. आणि काल या ठिकाणी सांगतो की आरोपीला त्यांनी 10 वाजून 40 मिनिटांनी अटक केलेली आहे आणि अटक केली असल्यामुळे सांगतो की आपलं जे आज आंदोलन ह्या गावामध्ये मोठ्या प्रमाणात चालू होणार होतं, ज्या आंदोलन आपण माननीय जरांगे पाटील यांचं आंदोलन अशा प्रकारचा जो पॅटर्न देण्याचा प्रयत्न केला, ज्याप्रमाणे आरक्षणाच्या मुद्द्यावर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये माननीय जरांगे पाटील यांनी जे आंदोलन उभा केलं होतं त्याला जो प्रतिसाद मिळत गेला होता, त्याचप्रमाणे ओबीसीच्या आंदोलनाच्या संदर्भात माननीय प्राध्यापक हाके सर आणि वाघमारे सर यांनी जे तमसी आंदोलन उभा करण्याचा प्रयत्न केला होता, म्हणजे आरक्षणाच्या मुद्द्यावर महाराष्ट्रामध्ये जे दोन आंदोलन उभा राहिली त्या आंदोलनाप्रमाणेच या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दलित समाजावर होत असलेले अन्याय अत्याचार हे केवळ अंजनगावमधलं प्रकरण नसून हे संपूर्ण महाराष्ट्रातलं प्रकरण आहे. ज्याप्रमाणे अंजनगावच्या प्रकरणामध्ये आरोपीला अटक करण्यासाठी दिरंगाई केली जात होती, अशाच प्रकारची दिरंगाई ह्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावामध्ये आणि प्रत्येक ठिकाणी ज्या ॲट्रॉसिटीज घडलेल्या आहेत त्या ठिकाणी होत होतं. म्हणून माझं या ठिकाणी प्लॅनिंग होतं की जिल्हास्तरीय आणि राज्यस्तरीय ह्या आंदोलनात स्वरूप देण्याचा प्रयत्न करायचा होता. ही गोष्ट तात्काळ माननीय DYSP साहेब, पोलीस प्रशासनाच्या लक्षामध्ये आली, जिल्हा प्रशासनाच्या लक्षामध्ये आली. त्यामुळे त्यांनी कालच्या काल या ठिकाणी आरोपीला अटक केलेली आहे आणि आरोपीला अटक केल्यामुळे या ठिकाणी सांगतो की आपलं आंदोलन पुढे ढकलता येत नाही, पुढं पुढे वाढवता येत नाही. आणि आंदोलन स्थगित करत असताना या ठिकाणी सांगतो की आत्महत्या करणारे जे मयत महादेव रणवे यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत तात्काळ मिळाली पाहिजे, यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करूया आणि हे प्रयत्न या ठिकाणी आपण मोठ्या प्रमाणात चालू करणार आहोत. या अंजनगावच्या प्रकरणामध्ये आरोपीला अटक झाली म्हणून हे प्रकरण या ठिकाणी थांबणार नाही. या ठिकाणी तुम्हाला सांगतो केमचं प्रकरण असेल, या ठिकाणी तुम्हाला सांगतो की आपलं केडगावचं प्रकरण असेल, या ठिकाणच्या आरोपीला पण त्या ठिकाणी अटक केली गेली नाही. हे झालं करमाळा शहरातील आणि करमाळा तालुक्यातील, परंतु संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दलित समाज हा सुरक्षित राहिला पाहिजे यासाठी ॲट्रॉसिटीच्या मुद्द्यावर या ठिकाणी समजा फार मोठ्या प्रमाणात आपल्या जनप्रबोधन उभा करावं लागेल, आंदोलन उभा करावं लागतील, प्रबोधन त्या ठिकाणी घ्यावं लागतील. हा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम आपला सतत या ठिकाणी चालत राहील. या ठिकाणी मयत मयत महादेव बन्सी रणदिवे यांच्या स्मरणार्थ आपण या ठिकाणी हे आंदोलन उभा करण्याचा प्रयत्न करूयात. या ठिकाणी या ठिकाणी त्याच्यावर अत्याचार झाला म्हणून तो या ठिकाणी आज निघून गेलेला आहे. परंतु पुन्हा एकदा या ठिकाणी महादेव रणवेसारखा कार्यकर्ता हा पुन्हा तुम्हाला की आत्महत्या करण्याच्या तयारीत असू नये, त्याला कुठल्याही प्रकारचा सांगतो की त्रास होऊ नये. आणि करमाळा तालुक्यामध्ये नव्हे तर सोलापूर जिल्हा आणि महाराष्ट्रामधल्या दलित समाजाला त्यांच्या जमिनीच्या प्रकरणावर असेल, त्यांच्या घराच्या प्रकरणावर असेल, त्यांच्या रस्त्याच्या प्रकरणावर असेल, त्याला कुणीही अडवण्याचा प्रयत्न करू नका, केला जाऊ नये. यासाठी आपल्याला करमाळा तालुक्यातून ही मोहीम राबवावी लागेल. ज्या हो हो हो
आता अटक झालेली आहे. त्या अटक लवकरात लवकर झालेली नाही. आपल्या आंदोलनाचा हा आता शेवटचा म्हणजे आंदोलन आज होतं, त्याच्या आधी आदल्या दिवशी आरोपींना अटक केलेला आहे.
हो. हो हो.
यामध्ये प्रशासनाचे आणि आरोपींचे काय लागेबांधे दिसून येतात का आपल्याला?
आता या संदर्भात सांगतो ना की माननीय संत समाज कल्याण आयुक्त हा पुणे यांनी जो पत्रव्यवहार केला सांगतो, या पत्रव्यवहारामध्ये सांगतो की त्यांनी ताबडतोब जिल्हा दक्षता व नियंत्रण कमिटी सांगतो की बैठक सोलापूर या ठिकाणी बोलावली पाहिजे. त्यामध्ये सांगतो की त्या ठिकाणी SP साहेब पण असेल सांगतो आणि त्यामध्ये सगळं काय रिपोर्टिंग होणार आहे. हा जो रिपोर्टिंगचा अहवाल जो आहे त्या अहवालामध्ये सांगतो ना की या ठिकाणी माननीय DYSP साहेब, माननीय PI यांनी नेमकं काय केलं आहे याची चौकशी होणार आहे सांगतो आणि त्या चौकशीमध्ये ती दोषी आढळल्यास त्यांच्यावर तुम्हाला कारवाई केली जाईल.